मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा.
One, two, three, four, five, six, seven, eight. One, two, three, four, five, six, seven. One, two, three. Okay then. One, two, three, four. One, two, three, four. One, two, three, four. One, two, three, four. Jump, shoulder, round, tack, tack. Jump, shoulder, round, tack, tack. One, two, three, four. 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 Jump, tack, tack, round. उजवा. One, two, three, four, five. Johnny आईना भरा आली मस्त अंगोरी रात प्यारी. जम्प राऊंड. मदनाची रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. कुला देखणी नखरेला चटक चांदणी, ढोलकीच्या नादान घुंगरू झालं बेभान, नाच नाचून लाव थकवा. हा मला प्रीतीच्या झुलवा, राया प्रीतीच्या झुलवा आणि इश्क्या रंग खेळवा. मला प्रीतीच्या झुल्यात झुलवा, राया प्रीतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्क्याचा क खेळवा. टेक टेक. मला जोडीन मुंबई फिरवा, राया मला जोडीन मुंबईला फिरवा. राया आणा जोडी. हा हा, मला प्रीतीच्या झुलवा, राया प्रीतीच्या झुल्यात झुलवा आणि पतंग खिलवा. मला प्रीतीच्या झुलवा आणि इश्क्याचा का खिलवा.
ज्वानी ऐन भरात आले, मस्त अंगुरी रात प्याले. मदनाची रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा. गुलजार नार देखणी, नखरे लचटक चांदणी. ए ढोलकीच्या नादाला घुंगरू झालं बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीनं मुंबईला फिरवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा.